तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की काल विठ्ठल नाना आपल्याला कोणत्या मैदानामध्ये आणि कोणत्या गाडीवर दिसले आणि गाडी कितव्या क्रमांकाची मानकरी ठरली. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर काल दिनांक 7 मार्च 2025 काल कडेगाव सांगली ते भव्य दिव्य सागरेश्वर केसरी एक बैल एक आदत हे मैदान पार पडले. तर ह्या मैदानामध्ये विठ्ठल नाना आपल्याला बब्या आणि शास्त्री ह्या गाडीवर दिसले. तर बब्या आणि शास्त्रीची गाडी ही गट क्रमांक 8 मध्ये आपल्याला पळताना दिसली आणि गट क्रमांक 8 मध्ये बब्या आणि शास्त्रीने विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरली. तर बब्या आणि शास्त्रीची गाडी आपल्याला सेमी क्रमांक 3 मध्ये पळताना दिसली आणि ह्या सेमीमध्ये बब्या आणि शास्त्रीने सुट्टा निकाल घेऊन विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र ठरले. आणि फायनलमध्ये देखील बब्या आणि शास्त्रीने सुट्टा निकाल घेतला आणि आणि कालच्या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. तर तुम्हाला बब्या आणि शास्त्री स्पीड कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.